नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भारताला जर महासत्ता बनवायचं असेल तर जल, थल, आकाश या तिन्ही क्षेत्रावर आपली जबरदस्त पकड हवी. गेल्या अकरा वर्षामध्ये आपण या दिशेने खूप वेगाने प्रयत्न करतोय. आपण महासत्ता बनण्याच्या दिशेने प्रयत्न करतोय. महासत्ता जर बनायचं असेल तर आपल्याकडे भरपूर श्रीमंती हवी, श्रीमंतीसाठी निर्यात हवी, निर्यातीसाठी तुमचे समुद्रमार्ग सुरक्षित असायला हवे. समुद्राच्या वर जे शत्रू आहेत त्यांच्याशी भिडण्याची क्षमता तुमच्याकडे पाहिजेच. शिवाय समुद्राच्या खाली जे उतार चढाव आहेत त्यांचं अचूक ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे आणि त्यामुळे समुद्राच्या खाली जे विशाल जग आहे त्याचं सर्वेक्षण करण्याची क्षमता असलेल्या जहाजांची निर्मिती भारत करतोय आणि त्याच श्रेणीतल्या I N S Ikshak या जहाजाचं काल जलावतरण झालं. इक्षकची भूमिका फक्त समुद्रमार्ग निर्वेध आणि निश्चित करणं इतपत मर्यादित नाहीये. समुद्राच्या खाली जी विपुल संपत्ती आहे त्याच्यावर नजर ठेवण्याची क्षमता सुद्धा या जहाजामध्ये आहे आणि त्यामुळे भारताच्या प्रगतीच्या दिशेने टाकलेलं हे खूप महत्त्वाचं पाऊल आहे. आपल्या नौदलाला जे जे काही लागतं त्या बऱ्याच गोष्टी आपण देशातच निर्माण करतोय. आपण बऱ्यापैकी आत्मनिर्भर झालेलो आहे. आपण विमानवाहू जहाजं बनवतोय, आपण फ्रिगेट्स बनवतोय, आपण डिस्ट्रॉयर बनवतोय, आपण पाणबुड्या देखील बनवतोय आणि हे सगळं निर्माण करण्यासाठी जे तंत्रज्ञान लागतं ते अत्युच्च कोटीचं तंत्रज्ञान लागतं. जगातील मुठभर देशांकडे हे तंत्रज्ञान आहे आणि भारताने या देशांच्या श्रेणीमध्ये आता दमदार एंट्री घेतलेली आहे. जलसर्वेक्षणासाठी अत्यंत उपयुक्त असलेल्या I N S इक्षकची निर्मिती केलेली आहे Garden रीच शिपयार्ड इंजिनियर्स या सरकारी कंपनीने. ही निर्मिती ऐंशी टक्के स्वदेशी आहे, फक्त वीस टक्के आपण विदेशावर अवलंबून आहोत आणि हे जे अवलंबित्व आहे ते अमेरिका आणि चीनला सुद्धा चुकलेलं नाहीये, या देशांचा सुद्धा अपवाद नाहीये, कारण काही भाग तुम्हाला विदेशातून मागवावेच लागतात जे तुमच्या देशामध्ये निर्माण होत नसतात. फ्रिगेट आणि डिस्ट्रॉयरच्या तुलनेमध्ये हे जहाज वेगळं कसं हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. या जहाजामध्ये हायड्रोग्राफिक प्रणाली असते ज्याच्या माध्यमातून तुम्ही समुद्राच्या खालचा जो परिसर आहे तो स्कॅन करू शकता. या परिसरामध्ये जे उतार चढाव आहेत, या परिसरामध्ये जे पहाड आहेत, विशाल खडक आहेत, खोल गर्ता आहेत, वनस्पती आहेत, काहीही या जहाजाच्या नजरेतून सुटू शकत नाही आणि याचा उपयोग तुम्हाला समुद्र तळाचे नकाशे बनवण्यासाठी होतो. समुद्राच्या पातळीपासून खाली अकरा हजार मीटर परिसर स्कॅन करण्याची क्षमता I N S इक्षकमध्ये आहे. या जहाजाची लांबी एकशे दहा मीटर इतकी आहे, वजन तीन हजार चारशे टन इतकं आहे. या जहाजावर एकावेळी दोनशे एकतीस कर्मचारी म्हणजे ज्याच्यामध्ये जवान आणि अधिकाऱ्यांचा समावेश आहे असू शकतात आणि या जहाजावर हेलिपॅड सुद्धा बनवण्यात आलेलं आहे, म्हणजे या जहाजावर हेलिकॉप्टर लँड सुद्धा होऊ शकतं. भारताला अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा विस्तीर्ण सागरी किनारा लाभलेला आहे. हा सागरी किनारा आणि आपली सागरी हद्द याच्या दरम्यान जो समुद्र तळ आहे त्याचे अद्ययावत असे सागरी नकाशे बनवणं अत्यंत आवश्यक होतं आणि त्या दृष्टीने आपण दोन हजार अठरामध्ये चार जहाजांच्या निर्मितीचा प्रकल्प सुरू केला. याचा एकूण खर्च दोन हजार चारशे पस्तीस कोटी इतका होता.
आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संधायक या जहाजाची निर्मिती केली आणि त्याचं जलावतरण केलं. आपण डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये निर्देशक या जहाजाचं जलावतरण केलं आणि आता दोन हजार पंचवीसच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण इक्षकचं जलावतरण केलेलं आहे. म्हणजे आपण तीन जहाजांची निर्मिती केलेली आहे. चौथं जहाज निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये आहे. जमिनीवर जशा डोंगर दऱ्या असतात, पर्वत असतात, तशाच प्रकारची रचना साधारण समुद्र तळाशी असते. आणि हे जे जग आहे ते आपल्याला बऱ्यापैकी अपरिचित अशा प्रकारचं जग आहे. समुद्र तळामध्ये प्रचंड मोठी संपत्ती आहे. असं म्हणतात की ही जी संपत्ती आहे ती म्हणजे ट्रिलियनचा जो पुढचा टप्पा आहे क्वाड्रिलियन, त्याच्यामध्ये मोजता येईल इतकी प्रचंड आहे. आणि त्याच्यामुळे चीन आणि अमेरिकेसारखे जे देश आहेत ते ही संपत्ती शोधण्यासाठी प्रचंड पैसा ओतताना दिसत आहेत. तुमचं जहाज जर समुद्रामध्ये आहे आणि त्या समुद्र तळाची तुम्हाला माहिती नाही तर शक्यता अशी असते की हे जहाज एखाद्या मोठ्या खडकाला आपटेल आणि या जहाजाचं नुकसान होईल, कदाचित या जहाजाला जलसमाधी मिळेल. म्हणजे एका क्षणामध्ये तुमचं कोट्यावधीचं किंबहुना अब्जावधीचं नुकसान होऊ शकतं. आणि हे जर नुकसान तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्हाला समुद्र तळाची उत्तम माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं असतं. समुद्र तळाचे नकाशे तुमच्याकडे असणं गरजेचं असतं. म्हणून या जहाजांच्या माध्यमातून समुद्र तळाचे नकाशे तयार करण्याचं काम आपण गेल्या काही वर्षामध्ये करतोय. एकदा हे नकाशे तुम्ही तयार केलेत तर तुम्हाला लक्षात येतं की सागरी मार्ग कशा प्रकारचा असू शकतो. आणि हा जो सागरी मार्ग असतो तो फक्त तुमच्या व्यापारी जहाजांसाठी नाही, तुमच्या नौदलाच्या जहाजांसाठी, नौदलाच्या पाणबुड्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तुमच्या नौदलाच्या जहाजांची किंवा पाणबुड्यांची स्ट्रॅटेजिक लोकेशन नेमकी काय असावी हे या नकाशानंतर तुम्ही निश्चित करू शकता. त्याच्यामुळे हे सागरी मार्ग निश्चित करण्याचं जे काम आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते काम या जहाजांच्या माध्यमातून अत्यंत उत्तमरित्या आपण करू शकतोय. तुमच्या समुद्रामध्ये जर लपण्याच्या जागा तुम्हाला माहीत नाही आहेत आणि त्या जर शत्रूला माहिती आहेत तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे समुद्राखाली पहाडसुद्धा असतात आणि दऱ्यासुद्धा असतात. या दऱ्यांना गर्ता म्हणतात. खोलखोल विवरं असतात आणि ही विवरं इतकी मोठी असतात की या विवरांचा उपयोग लपण्यासाठी होतो. शत्रू या विवरांचा वापर, या गर्तांचा वापर लपण्यासाठी करू शकतो आणि त्याची माहिती तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं असतं. या ज्या जागा आहेत त्या तुम्हाला उपयुक्त पडू शकतात आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या शत्रूंना उपयुक्त पडू शकतात. फक्त एवढंच नाहीये, किनारपट्टीवर ज्या पायाभूत सुविधा तुम्ही निर्माण केलेल्या असतात, तुमची जी बंदरं असतात त्या बंदरांचा तुम्हाला हळूहळू विस्तार करावा लागतो आणि हा विस्तार करण्यासाठी समुद्र तळाखाली काय नेमकी परिस्थिती आहे याचा तुम्हाला अभ्यास असावा लागतो. समुद्र तळाचे नकाशे तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक असतं. I N S Sandhayak, I N S निर्देशकच्या माध्यमातून आपण हे काम करतच होतो. आता त्याच्यामध्ये I N S इक्षकची भर पडलेली आहे आणि काही काळानंतर चौथं जहाज सुद्धा या तीन जहाजांच्या सोबतीला येणार आहे. त्यामुळे हे जे काम आहे ते अधिक वेगाने होणार आहे, अधिक कुशलतेने होणार आहे. आपल्या देशाला खूप मोठी अशी किनारपट्टी लाभली आहे, विस्तीर्ण किनारपट्टी लाभलेली आहे. त्यामुळे मच्छीमारी हा आपल्या देशातला एक महत्त्वाचा व्यवसाय आहे आणि लाखो लोक या व्यवसायावर अवलंबून आहेत. लाखो घरं या व्यवसायामुळे चालतात.
या मच्छीमारीला ही जी सर्वेक्षण जहाजं आहेत ती अत्यंत महत्त्वाची माहिती देऊ शकतात. या सर्वेक्षण जहाजामुळे आपल्याला कळतं की कोणत्या भागामध्ये किती प्रमाणामध्ये मत्स्यधन आहे. अनेकदा मच्छीमार काय करतात, अशा क्षेत्रामध्ये जातात जिथे मासे सापडतच नाहीत किंवा खूप कमी प्रमाणामध्ये मासे सापडतात. जर तुमच्याकडे अचूक माहिती असेल की कोणत्या भागामध्ये मत्स्यधन किती उपलब्ध आहे तर मच्छीमारांना तुम्ही त्या प्रकारच्या सूचना देऊ शकता आणि त्या भागामध्ये तुम्ही मच्छीमारी करून पैसे कमवू शकता. आणि जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला मासे सापडले तर त्या माशांची तुम्ही निर्यातसुद्धा करू शकता, ज्याला जगभरामध्ये प्रचंड मागणी आहे. असं म्हणतात की देवासुरांनी जेव्हा समुद्रमंथन केलं होतं तेव्हा अनेक रत्न बाहेर आली होती. समुद्रामध्ये अगणित संपत्ती आहे. ही संपत्ती दुर्मिळ वनस्पतींच्या स्वरूपात आहे, खनिजांच्या स्वरूपात आहे. समुद्राखाली तेल आहे, समुद्राखाली वायू आहे, समुद्रामध्ये अनेक रेअर अर्थ दडलेली आहेत, समुद्रामध्ये प्रचंड पैसा आहे. म्हणजे एक असं जग जे तुम्हाला पूर्णपणे अपरिचित आहे, त्या जगाचा परिचय करून देण्याचं काम सर्वेक्षण करण्यासाठी ही जी जहाजं भारताने निर्माण केलेली आहेत त्या जहाजांच्या माध्यमातून होऊ शकतं. तुम्हाला अगणित संपत्ती मिळू शकते. तुम्हाला दुर्मिळ वनस्पती कुठे आहेत, तुम्हाला दुर्मिळ खनिजं कुठे आहेत, तेल आणि गॅस कुठे आहे याचा शोध घेण्याचं काम ही जहाजं करू शकतात. आणि ही जी माहिती आहे ती अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. या माहितीमुळे तुमच्या देशाची तिजोरी खचाखच भरू शकते आणि तुम्हाला अशी काही साधन संपत्ती मिळू शकते ज्या साधन संपत्तीसाठी कदाचित आज तुम्ही विदेशावर अवलंबून आहात. म्हणजे रेअर अर्थ मिनरल समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत असं संशोधकांचं मत आहे. स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून जहाज बांधणीसाठी गेल्या काही वर्षामध्ये आपण प्रयत्न केलेले आहेत आणि आपण बऱ्यापैकी आत्मनिर्भर सुद्धा झालेलो आहे. फ्रिगेट्स असो, डिस्ट्रॉयर असो, विमानवाहू जहाजं असो, पाणबुडे असो, सगळ्याची निर्मिती आपण करतोय. तुम्ही जर गेल्या काही वर्षांचा आढावा घेतला तर तुमच्या लक्षात येईल की ठराविक काळानंतर आपण एखाद्या फ्रिगेटचं जलावतरण तरी करतो, एखादी विनाशिका तरी आणतो, एखादी पाणबुडी तरी देशाला समर्पित करतो. म्हणजे हे सातत्याने चाललेलं आहे. असं नाही आहे की चार वर्षापूर्वी एक विनाशिका आपण देशाला अर्पण केली, म्हणजे ज्याचं जलावतरण केलं आणि चार वर्षानंतर एखादी पाणबुडी आली, अशा प्रकारचं चित्र नाही आहे. दर दोन महिन्यांनी काही ना काहीतरी नवं आपल्याला ऐकायला मिळतं, आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या नौदलाची शक्ती वाढलेली आहे अशी एकतरी बातमी दोन महिन्यानंतर येत असते आणि त्याचा परिणाम काय झालेला आहे हे लक्षात घ्या. समुद्रामध्ये जर आपली ताकद वाढली तर आपल्या देशाची ताकद वाढणार आहे आणि ही ताकद आता इतकी वाढते की भारताकडे वक्रदृष्टी करून पाहण्याची हिंमत जगातल्या एकाही देशामध्ये आता नाही आहे. आणि समजा चीन आणि पाकिस्तानने भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न केलाच तर भारताकडे इतकं आता सामर्थ्य निर्माण झालेलं आहे की आपण त्याचं सडेतोड उत्तर देऊ शकतो. आपल्या ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यांची कामगिरी इतकी जबरदस्त आहे. आता या इक्षकची निर्मिती केली आहे गार्डन रीच शिपयार्ड इंजिनियर्स या सरकारी कंपनीने. या सरकारी कंपनीची क्षमता किती आहे लक्षात घ्या.
ही जी कंपनी आहे त्याची क्षमता दोन हजार चोवीस पर्यंत वर्षाला चोवीस जहाजं निर्माण करण्याची होती, म्हणजे पंधरा दिवसाला एक जहाजाची निर्मिती ही कंपनी करू शकते. दोन हजार पंचवीस पर्यंत ही जी क्षमता आहे ती वर्षाला अठ्ठावीस जहाजं निर्माण करण्यापर्यंत वाढवण्यात येणार आहे. म्हणजे दोनपेक्षा जास्त जहाजं एका महिन्यामध्ये निर्माण करण्याची क्षमता या कंपनीने आता आत्मसात केलेली आहे आणि ही क्षमता भविष्यामध्ये आणखी आणखी वाढत जाणार. माझगाव डॉक ही आणखी एक सरकारी कंपनी आहे. या कंपनीच्या माध्यमातून आपण पाणबुड्यांची निर्मिती करतो. म्हणजे भारताने आपल्या क्षमता विकसित केलेल्या आहेत आणि या क्षेत्रामध्ये आता काही प्रायव्हेट प्लेयरसुद्धा सहभागी होणार आहेत. एल एन टी सारख्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी सुद्धा या क्षेत्रामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू केलेलं आहे. अकरा वर्षांपूर्वी भारतामध्ये शस्त्रास्त्रांचा दुष्काळ होता आणि हा दुष्काळ सहन करावा लागत होता आपल्या लष्कराला, आपल्या नौदलाला, आपल्या हवाई दलाला. आज परिस्थिती अशी आहे की भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र निर्मिती होते आणि भारत आता शस्त्र निर्यातदार बनलेला आहे. भविष्यामध्ये भारताने जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये निर्यात केली तर त्याच्यामध्ये एक खूप मोठा वाटा जहाजांचा आणि पाणबुड्यांचा सुद्धा असण्याची शक्यता आहे. भारत फ्रिगेट्स, डिस्ट्रॉयर निर्यात करण्याच्या स्थितीमध्ये आज आलेला आहे. ज्या दिवशी देशाला असं वाटेल की देशांतर्गत गरजा भागलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपले जे मित्र देश आहेत त्यांना सुद्धा या गोष्टींचा पुरवठा करण्याची क्षमता भारत विकसित करतोय. एखाद्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी जे काही मार्ग आहेत त्याच्यामध्ये जहाज बांधणी हा जो विषय आहे तो अपरिहार्य असा विषय आहे. एकेकाळी अमेरिकेचा या क्षेत्रामध्ये दबदबा होता, तो दबदबा मोडून काढून चीनने या क्षेत्रामध्ये सगळ्यात पहिला नंबर मिळवलेला आहे. चीनमध्ये आज सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जहाजाची बांधणी होते आणि ही जहाजाची बांधणी तुम्हाला का करावी लागते? जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे तर तुम्हाला जगाला माल विकावा लागतो, तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात करावी लागते. जेव्हा तुमची निर्यात मोठ्या प्रमाणात असते तेव्हा तुमचा खजिना खचाखच भरलेला असतो आणि ही निर्यात करण्यासाठी तुम्हाला चांगल्या दर्जाची व्यापारी जहाजं लागतात आणि या व्यापारी जहाजांना संरक्षण देण्यासाठी तुम्हाला एक जबरदस्त असं नौदल लागतं, सशक्त नौदल लागतं, ज्या नौदलामुळे तुमचे सागरी मार्ग सुरक्षित होतील. तुमचा व्यापार जर सक्षम असेल तर त्याला समर्थ नौदलाची सुद्धा गरज असते आणि त्यामुळे चीनने जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये जी झेप घेतलेली आहे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच आहे. चीनचा व्यापार सगळ्या जगात चालतो, चीन सगळ्या जगाला माल विकतो, त्यामुळे या व्यापारी जहाजांना संरक्षण देण्यासाठी भक्कम नौदल असणं ही चीनची गरज होती आणि ती गरज भागवण्यासाठी चीनने जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी आघाडी घेतलेली आहे. आपण उशिरा या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं, आपली जी प्रगती होती ती खूप मंद होती, परंतु गेल्या अकरा वर्षामध्ये आपण सुसाटलेलो आहोत. जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आपण घोडदौड करताना दिसतो आहोत. गेल्या काही वर्षामध्ये आपण ज्या संख्येने निर्मिती केली आहे नौदलासाठी, ती निर्मिती जर आपण लक्षात घेतली तर आपल्याला ही घोडदौड किती आहे हे लक्षात येऊ शकेल. भारत मोठ्या सामर्थ्याने या क्षेत्रामध्ये पावलं टाकतोय आणि हे जे सामर्थ्य आहे ते निश्चितपणे देशाचा आत्मविश्वास वाढवणारं आहे आणि शत्रूवर वचक निर्माण करणारं आहे. I N S Ikshak हे त्या दिशेने टाकलेलं एक दमदार पाऊल आहे.
एका बाजूला देशाच्या अर्थकारणाला मजबूती देताना देशाच्या सुरक्षेला अधिक समर्थ बनवण्याचं काम I N S Ikshak करणार आहे. त्यामुळे I N S इक्षकचं जलावतरण ही देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि अभिमानाची बाब आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या भावना व्यक्त करा, सबस्क्राईब करा News Danka आणि News Danka सोबत Biz Danka सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने बेल आयकॉन दाबा. नमस्कार, धन्यवाद.